समाजकार्यासाठी, समाजासाठी कार्य करताना पदाची अपेक्षा कधीच ठेवली नाही, पण जनतेच्या प्रेमामुळे आज शिरोळ नगरपालिका निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलाय, अशा शब्दात सौ वेदांतिका उल्हास पाटील यांनी आपल्या उमेदवारीची घोषणा करत भावनिक संवाद साधला. गेल्या वीस वर्षापासून शिरोळ येथील प्रभाग क्रमांक आठमध्ये उल्हास उत्तमराव पाटील यांनी केलेली निस्वार्थ सेवा, सामाजिक कार्य, क्रीडा व शैक्षणिक क्षेत्रातील योगदान आणि वारकरी परंपरेला दिलेला हातभार या सर्वांचं फलित म्हणून जनतेनं आता त्यांच्या पत्नीला निवडणूक लढवावी अशी मागणी केली. महिलांसाठी आरक्षित असलेल्या प्रभागातून सौ वेदांतिका पाटील यांनी रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. प्रभागातील गरजांची जाण, तरुणांच्या प्रगतीसाठी पाठिंबा, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी केलेली मदत आणि वारकऱ्यांसाठीचा आदर या सगळ्या गोष्टींमुळे पाटील दाम्पत्यानं समाजात एक विश्वासार्ह ठसा उमटवलाय. आम्ही केलेल्या कार्याची पोचपावती जनता नक्कीच देईल, असा आत्मविश्वास सौ वेदांतिका पाटील यांनी व्यक्त केला. या निवडणुकीत जनतेच्या आशीर्वादानं यश मिळेल आणि विकासाचा ध्यास घेऊन पुढील वाटचाल निश्चितच घडेल, असा निर्धार त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केला. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी दिवाण.